Gauri's Kitchenमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज मी कटाची आमटी करते. त्यासाठी कढईत तेल तापत ठेवलं आणि खडे मसाले टाकले, दालचिनी, लवंग आणि काळी मिरी. आता ह्यात मी आलं आणि लसूण भाजून घेणार आहे. आलं आणि लसूण थोडं परतल्यानंतर यात कांदा टाकायचा आहे. कांदा टाकल्यानंतर मीठ टाकायचं, म्हणजे कांदा लवकर मऊ होतो. हे सगळं वाटप छान परतून घ्यायचं आहे. कांदा मऊ झाल्यानंतर आपण सुक्या खोबऱ्याचं काप टाकणार आहोत आणि हे सगळं छान भाजून घ्यायचं आहे. आणि वाटप थंड झाल्यावर कोथिंबीर टाकून वाटून घ्यायचं. आता आपण याची फोडणी करणार आहोत. त्यासाठी पातेल्यात तेल तापत ठेवलं आणि मोहरी घालायची आणि लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आणि ही फोडणी छान खमंग झाल्यानंतर त्यात कटाचं पाणी टाकायचं. कटाचं पाणी काढताना त्यात 1 चमचा पुरण घालायचं, म्हणजे आमटी छान गोड, आंबट, तिखट होते. आता हे पाणी घातल्यानंतर आपण यात सुके मसाले टाकणार आहोत. त्यामध्ये मी मिरची पावडर, गोडा मसाला आणि हळद घालणार आहे आणि छान एक उकळी आणायची आहे. आणि मसाले घालून उकळी आल्यानंतर आपण वाटलेलं वाटप यात टाकणार आहोत. आणि वाटप टाकून मीठ टाकायचं आहे आणि 5 ते 7 कोकम टाकायची आहे आणि छान उकळी आणायची आहे. कोकम टाकल्याने एक छान आंबट चव येते, गोड तिखट. आणि छान उकळी येऊन आपली आमटी तयार आहे. गरम गरम भाताबरोबर सर्व करायची.